नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rupalis Food Culture. आज आपण रामफळापासून एक अतिशय टेस्टी आणि पौष्टिक असा पदार्थ बनवणार आहोत. तर बरेच जणांना अनेक प्रकारची फळं खायला आवडत नाही, परंतु अशा वेगवेगळ्या पदार्थाच्या माध्यमातून आपण जर त्या फळांची टेस्ट देऊन जर तो पदार्थ बनवला तर तो पौष्टिकही होतो आणि ते फळसुद्धा आपल्या खाण्यात जाते. रामफळाचे अनेक आरोग्यदायी फायदे आपल्या शरीराला मिळतात, ते पुढे व्हिडिओमध्ये मी सांगणारच आहे. तेव्हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि रेसिपी आवडली तर लाईक करायलासुद्धा विसरू नका. सुरुवात करूया. साधारणपणे मार्च ते एप्रिलमध्ये सर्वत्र रामफळ बाजारात विक्रीस उपलब्ध असतात. तर शिरा बनवण्यासाठी एक असं मोठ्या आकाराचं रामफळ अगदी पिकलेलं मी इथे घेतलेलं आहे. सोबतच एक वाटी बारीक रवा घेतला आहे, अर्धी वाटी इथे साखर घेतली, एक वाटी साजूक तूप घेतलं आहे आणि साधारण चार टेबलस्पून इथे मी काजू बदामचे तुकडे घेतले, एक पाव चमचा वेलची पूड घेतली आणि एक वाटी रव्यासाठी मी इथे तीन वाटी असं दूध घेतलेलं आहे. तर आपण दुधाच्या ऐवजी पाणीसुद्धा इथे वापरू शकता. तर आता रामफळाचा शिरा बनवण्यासाठी आपल्याला रामफळाचा गर सेपरेट करणं आवश्यक आहे. जर असं पिकलेलं रामफळ असेल तर त्याचा देठ अगदी सहज अलग होतो. तर आता चाकूच्या साहाय्याने याचे आपण दोन भाग करूया आणि याचा आपण गर काढून घेऊ. तर आता एक बाऊल घेऊया आणि त्यावर आपण चाळणी ठेवून अशा पद्धतीने रामफळाचे दोन भाग करून चमच्याच्या साहाय्याने त्याचा गर असा सेपरेट करून घेऊ. म्हणजे त्याच्या बिया अगदी अलग होतील आणि आपल्याला अगदी स्मूथ असा आपल्याला याचा पल्प मिळेल. रामफळामध्ये रक्तातील शुगर लेवल नियंत्रित करण्याची प्रचंड क्षमता असते, त्यामुळे डायबिटीज पेशंटला रामफळ खाण्याचा सल्ला डॉक्टर देतात. शिवाय व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन बी आणि व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते, त्यामुळे रोगप्रतिकारशक्तीसुद्धा चांगली वाढते. आणि तुम्हाला माहिती आहे, व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असल्यामुळे केसांच्या व त्वचेच्या आजारावर रामबाण आहे हे रामफळ. त्यामुळे रामफळाचं सेवन हे त्या त्या ऋतूमध्ये व्हायलाच पाहिजेत. मग ते तसं खायला पाहिजेत किंवा अशा पद्धतीने पदार्थाच्या माध्यमातून खायला पाहिजेत. तर आता चमच्याच्या साहाय्याने सर्व गर आपण रामफळातून सेपरेट केला आणि चाळणीच्या साहाय्याने आपण अशा पद्धतीने त्याच्या बिया सेपरेट करून घेऊ आणि खाली अगदी प्युअर आपल्याला गर मिळेल आणि वरती अशा बिया शिल्लक राहतील. तर आपण बघू शकता यातून असा गर चाळणीच्या खाली येत आहे आणि बियावरती शिल्लक राहत आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला संपूर्ण गर असा सेपरेट करून घ्यायचा आहे. रामफळाचा आणखी एक विशेष म्हणजे यामध्ये भूक भागवण्याची प्रचंड क्षमता असते. म्हणजे आपण थोडंसं जरी रामफळ खाल्लं तर अगदी आपल्याला पोट भरल्याचा इथे आभास होतो.
रामफळापासून आपण अनेक युनिक आणि टेस्टी अशा रेसिपी करू शकतो. जर आपल्याला रामफळाच्या आणखी काही नवीन रेसिपीज पाहिजे असतील तर मला कमेंट्स करून नक्की सांगा, मी लवकरच आपल्याला त्या रेसिपी पोस्ट करेन. तर आपण बघू शकता आता इथे बिया पूर्णपणे सेपरेट झाल्या आणि अगदी स्मूथ असा आपल्याला रामफळाचा पल्प असा आपल्याला मिळालेला आहे. तर असा पल्प आपण काढून स्टोअर करून ठेवला तरी फ्रीजमध्ये हा दोन ते तीन महिने छान आरामात टिकतो. तर त्यापासून आपण अनेक पदार्थ करू शकता. तर आता आपण शिरा बनवायला सुरुवात करूया. तर आता कढईमध्ये मी साधारणपणे सुरुवातीला तीन ते चार चमचे असं साजूक तूप घालून घेते. तूप चांगलं असं विरघळलं की आता यामध्ये आपण रवा घालून घेऊ. रवा भाजताना आपल्याला गॅसची फ्लेम अगदी लो टू मीडियमच ठेवायची आहे. जर आपण गॅसची फ्लेम मोठी ठेवली तर रव्याचा रंग लवकर बदलतो, परंतु तो आतपर्यंत असा खमंग असा भाजला जात नाही, मग त्यामुळे आपल्या शिऱ्याला चांगली अशी टेस्ट येत नाही. तर इथे आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरच आपल्याला रवा छान असा भाजून घ्यायचा आहे. तर तूप एकाच वेळी घालायचं नाही, अगदी असं मध्ये मध्ये एक एक चमचा तूप घालायचं, म्हणजे रव्याचा एक एक कण छान असा फुलला जातो. तर आता साधारणपणे इथे तीन ते चार मिनटं झाले, तर पन्नास टक्के रवा हा छान भाजून झाला आहे. तर आता यामध्येच आपण ड्रायफ्रूट घालून घेऊ, म्हणजे सेपरेट ड्रायफ्रूट आपल्याला वेगळे भाजून घेण्याची गरज नाही, रव्यामध्येच ते छान असे भाजले जातात. तर आता साधारणपणे आठ नऊ मिनटं झाले आणि आपण बघू शकता रव्याचा रंग छान असा गुलाबीसर सोनेरी झाला आहे आणि रवा खूप मस्त असा खमंग भाजला गेला आहे. तर आता एकीकडे मी दूध इथे गरम करून घेतलं होतं. तर आता दूधही गरम आहे आणि रवासुद्धा खूप गरम आहे, तर इथे खबरदारी घ्यायची आहे की अगदी थोडं थोडं दूध घालायचं आहे, म्हणजे अंगावर आपल्याला रव्याचे किंवा दुधाचे शिंतोडे उडता कामा नये. तर अशा पद्धतीने थोडं थोडं दूध घालायचं आणि ढवळून घ्यायचं आणि अशा पद्धतीने सगळं मिश्रण छान असं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तर आता इथे मी संपूर्ण दूध घालून घेतलं आहे आणि आता इथे दूध आपल्याला चांगलं रव्याच्या गुठळ्या न होऊ देता मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता रवा आणि दूध गुठळ्या न होऊ देता मस्त असा छान एकजीव झालेला आहे. आणि आता या स्टेजला आपण जो पल्प काढून घेतला रामफळाचा तो आता यामध्ये आपण पूर्णपणे मिक्स करून घेऊ. रामफळाला एक छान अशी सुमधुर अशी चव असते, त्यामुळे यापासून बनवलेला पदार्थसुद्धा अतिशय रुचकर आणि टेस्टी बनतो. तर आपला शिरासुद्धा अतिशय मस्त असा तयार होतो. तर आता संपूर्ण गर आपण मिसळला आहे, सोबतच साखरसुद्धा घालून घेतली आणि वेलची पूडसुद्धा घातली आहे. आपण वेलची पूड घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. जर आपल्याला संपूर्ण रामफळाचा स्वाद आवश्यक असेल तर वेलची पूड नाही घातली तरीसुद्धा चालेल, परंतु घातली तर आणखी टेस्ट वाढतेच.
तर आता अशा पद्धतीने सगळं मिश्रण आता आपण एकजीव करून घेऊ आणि छान असं ढवळून घेऊ. तर आपण बघू शकता आत्ताच शिरा इतका सुंदर लुसलुशीत तयार झाला आहे. आता आपण मिक्स केल्यानंतर याला झाकण ठेवूया आणि मस्त याची एक दणदणीत वाफ काढून घेऊ, म्हणजे रव्याचा एक एक कण असा छान फुलला जातो. तर आता थोडंसं तूपसुद्धा घालून घेऊ, म्हणजे असं वरतून तूप घातलं ना की त्या शिऱ्याची चव खूप छान वाढते. म्हणजे एकाच वेळेला आपण पूर्ण तूप कधीच र शिरा बनवताना त्यामध्ये मिक्स करायचं नाही, असं थोडं थोडं तूप घालायचं म्हणजे त्या शिऱ्याला टेस्ट छान येते. तर आता झाकण ठेवून आपण याची एक वाफ काढून घेऊ. तर साधारणपणे तीन ते चार मिनटं आपण झाकण ठेवली आणि आता आपण बघू शकता शिरा खूप मस्त असा फुलला आहे आणि याचा एक एक कणसुद्धा छान असा फुलला आहे आणि अगदीच लुसलुशीत मौसूत असा आपला रामफळाचा इथे शिरा खाण्यास तयार झालेला आहे. तर मी तुम्हाला जवळून दाखवते, शिऱ्याचं आपण टेक्चर बघू शकता, मस्त दाणेदार झाला आहे, अगदी मौसूद झाला आहे आणि यामधले ड्रायफ्रूटसुद्धा छान असे खमंग भाजले, अतिशय परफेक्ट असं शिऱ्याचं टेक्चर यायला आलेलं आहे. तर असा हा सुमधुर रामफळाचा शिरा आपण नक्की करून बघा. तर हा शिरा करायला सुद्धा अतिशय सोपा आहे आणि शिवाय अतिशय कमी वेळात तयार होतो. जर आपल्या मुलांना रामफळ खायला आवडत नसेल तर अशा पद्धतीने शिरा बनवून नक्की खाऊ घाला. तर वरतून थोडेसे ड्रायफ्रूट घालून आपण गार्निशिंग करूया. अतिशय मजेदार, टेस्टी आणि पौष्टिक असा आपला रामफळाचा शिरा इथे तयार झालेला आहे. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करून मला आजची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. लवकरच भेटू. धन्यवाद.